सई बुतवाय.
आपण बघू मित्रांनो, ही सई कशी झोपली. हे बघा, निवांत झोपली आहे का नाही? हे बघा.
झोपू द्या.
मस्त.
आपल्या आवाजाने उठल ती.
तर आता हे बघा, हे नारळाचं झाड आहे मस्त, इथं सावली पण आहे. नारळाच्या झाडाला ही जोळी बांधली. इथं हे पेरूचं झाड आहे. एकदम निवांत झोपली आणि हवा पण मस्त चालू आहे.
तिची मजा आहे पण. है ना?
आता तनू मस्त पाठ करू राहिली भाषण आणि माऊली बघा ना, माऊली.
बोल ग, भाषण बोल.
सारखे वया फाडून विमान बनवायचंच काम चालू आहे. आजच्या दिवस होईल का विमान नाही तुझं?
बोल ना इकडे, भाषण बोल ना.
तिला भाषण बोलायला लावा बरं.
तू काय पाठ केलं ते दाखव.
बोल ना भाषण.
बोल.
तू काय पाठ केलं तेवढं बोलून दाखव.
तू किती हुशार आहे, पाहू दे मला.
ते वाचू नको.
त्यांना दाखव.
Good morning everyone. My name is Tanvi. Today is 26 January, our Republic Day.
अजून तनूचं भाषण काय पाठ झालं नाहीये.
For our
तुला काय सांगितलं, एखादा शब्द अडकला ना तो सोडून द्यायचा, डायरेक्ट पुढे विडायचं, तो शब्दच घ्यायचा नाही.
नाही ना, प्रत्येक शब्द आणि शब्द पाठ पाहिजे.
एवढ्या गर्दीत कोण शब्द
नाही ना, मग अर्थाचा अनर्थ होऊन जाईल ना काहीतरी.
Indian flag is we made our
चला.
पाहिलं का तनू कशी भाषण करीती?